ते मगाशी व्हिडिओ बनवला होता मी की बाबा पोरांवर माझ्या आळ घेते ते की बाबा पैशा पाण्याचं कुठं गल्ला पडला काय, ती व्हिडिओ बघितला आईने बघितला,
आत्यांचं काय माहिती मी बघितलं.
पूजेने बघितलाय. पूजा आली खाल्ल्या घरी, आता मी नव्हतो घरी, सांगत होती प्रियंकाला भाऊजी लय बोललं त्यामध्ये असं तसं, बरोबर का नाही?
हा.
काय असं ते म्हणली भाऊजी लय त्या व्हिडिओमध्ये बोलल्यात, आम्ही कुठं एवढं काय बोललोय का, का आम्ही काय डायरेक्ट तुमच्या पोरांची नावं घेतल्यात का? हा माझं तर काहीच नाही, मी व्हिडिओ बघून मला रडाय आलं, हा असं ती काय म्हणायला लागलं आणि हे ते असं तसं झालं.
कुठे
XYZ येऊन महाभारत चालू आहे आता इथं. तर तुम्हाला सांगतो मी आलो अचानक तर दोघी ग बसल्या,
आवाज बंद आहे दुर्गा, आवाज बंद राहत दुर्ग्या. हा
दोघी ग बसला की मी म्हणलं काय झालं, का ग बसला? काय नाही. ही म्हणती काय नाही, प्रियंका म्हणती काय नाही. हा परत विषय मी काला खरं सांग म्हणलं काय म्हणत होते. मग प्रियंकाला म्हणलं काय ग भानगड आहे, तर ते म्हणले काय नाही, ते व्हिडिओ बघितलं म्हणून पूजा खाली आली. ते व्हिडिओ बघून तिला कसं तरी वाईट वाटलं, तिला वाटलं की बाबा मी तर काहीच बोलले नाही व्हिडिओमध्ये, भाऊजी एवढं कसं काय बोललं की बाबा आम्ही थोडे तुमच्या पोरांवर नाव घेतलंय काय, म्हणून ती आली काय बोलत होती.
टिकलं नको नाच करू.
म्हणलं चल मग आली तर आली तर यूट्यूब फॅमिलीला सांग म्हणलं. हा गल्ल्यात केव्हापासून पैसे टाकताय त्या?
ते आता उरूस नव्हता बारामतीचा, त्या उरसात गेलतो त्या दिवशी गल्ला आणला, त्या दिवशीपासून सुरुवात केली
हा
बस का
टाकायला.
किती टाकलं आतापर्यंत?
किती काय माहिती, तिच्या मधलं कृष्णा घ्यायचा नोटा आपल्या त्यांनी ठेवले.
किती मला आकडा सांगतो
काय
1600 काका बोलत होत ना.
किती होतं? 1600 म्हणजे किती सांग.
मला नाही माहिती, मला पैसे मोजायला असते तर तुमच्याकडे आले असते, पैसे द्या मला
काका बोलत होत ना.
मग मी काय म्हणतोय, मग तू कसं काय म्हणलं त्यातलं, तू कसं काय म्हणली त्यातलं 1800 कमी येतं?
मोजायला म्हणून आले असते का नाही व? 1800 नाही,
मग
1000 रुपये म्हणले असं, 1800 डायरेक्ट
टिकल्या नाचवल्या.
1800 म्हणजे किती? कितीच्या नोटा किती? 100च्या नोटा किती?
नाही की आहो माहिती.
500च्या किती?
किती होत आहे सांगा की.
किती?
1800, 1800, 500च्या 3 आणि 100च्या 3.
अरे याडा दुतुडा आहे का, सांग की लवकर मग. हा सांग की. हा 100च्या 3 आणि 500च्या 3, 1800.
नाही माहित मला,
हा बर, आणि
बाबा थांबा, मी करते.
हा
500च्या 3
नाही माहिती.
हा मग ती करते कर
आणि 10च्या किती? अय 10च्या किती नोटा? 1800
बाई, थोडंच आकडा सांगितलंय मला
सांग की.
चुकलं का माझं पण?
हा
चुकलं.
मम्मी
सांगा ना बी.
500चे ते बरोबर बरोबर की 1500, 600 700 800 300 रुपये 100.
हा 180 नोटा 10च्या.
मम्मी फक्त
काय अवघड आहे गाड्या तुला.
नाही ते केस घ्या, टिकल्याची वाट लावली ना.
आणि तुमच्या हातात गल्ला द्यावा होय, तुम्हाला गल्ल्यात तुझ्या हातात हिशोब द्यावा आणि तिच्या हातात ए काय तसं करतेय प्रियंका तू?
टिकल्या नाचवल्या त्याने साऱ्या.
ओ द्या की ताई, द्या इकडं.
नाही उघडच आहे अजून. पॅन्ट नाही घातलं तर.
मग मी काय म्हणतोय, ती त्यातले पैसे कोणी काढले मग?
अहो ती एका साईडला सकाळी पिऊने 100 रुपये का 200 रुपये घेतलं, कृष्णाने बी घेतलं.
हो मग राहू दे, हो मग राहू दे, थांब रडते.
किती घेतलं काय माहिती, सकाळी 300 रुपये घेतलं.
हा,
पिऊच्या हातात 200 रुपये होतं आणि कृष्णाच्या हातात 100 रुपये होतं.
दे थांब.
ती नेमकं कपाटात कुलूप उघडलं, गल्ला घेतला, मम्मी गल्ल्यात पैसे टाकायचे म्हणलं टाक.
हो कुठं फेकल्या? नाही असं हा असं नाही.
मी करत होती स्वयंपाक, मला तर माहिती बी नाही. ह्यांनी व्हिडिओ घेतला.
ह्यांनी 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 कधी हे गल्ला घेतलेला तो बघितलं कधी? ओमने राधून तिथला गल्ल्याला हात लावलेला बघितलं का? खरं खरं सांग.
अहो नुसतं बघत होते कृष्णाने पैसे टाकाय, ह्यांच्यापाशी गल्ला आणला होता दाखवाय बघा लेकरांनो. मग ह्यांनी त्या बिळात बघितलं, अरे कृष्ण तुझ्या गल्ल्यामध्ये लय पैसे तर, आमच्या गल्ल्यात पैसेच नाही तर पप्पा आम्हाला देतच नाहीत लवकर, कधी तरच देतात.
मागच्या 3 दिवसात.
हा,
त्याच्यावर नाही मग कृष्ण म्हणलं इथंच जा तुझ्या गल्ल्यात टाक पैसे, मग रुपया 2 रुपये 5 रुपयाचा ठोकळा.
ते च्या कोणी कोणी घातलं ते काढलं च्या गल्ला कोणी का?
ती काय माहिती, मी स्वयंपाक करत होती आणि कृष्ण चालला होता. म्हणलं मम्मी पैसे टाकायचे, म्हणलं जा बाबा उघड, म्हणलं कुलू पण बघा. त्या मला म्हणल्या पूजा बघ ती पैसे टाकतोय का नाही तर जायचं दुकानला. म्हणलं नुसतं ध्यान ठेवायचं, म्हणलं टाकतोय का नाही ती.
दुर्गा तू का टिकल्या काढल्या?
तसलं ते
मग गेलं ह्यांनी बी गेला पैसे टाकत होतं, व्हिडिओ आपलं घेतलं.
का टिकल्या काढल्या?
म्हणले आता कृष्णाला पिऊला पैसे
देवाधर्मातलं काय येतं का नाही तुला? ज्योतिषातलं
बाई आता काय मी ही वय देवऋषी हाय वय.
तुला येतं का? होय का?
थांबा काय टिकल्याची वाट लावली साऱ्या.
अहो त्या काय देवऋषी वय तसलं बघा येणं.
तुला कळतं पुढलं कळतं का ग?
नाही कळत मला.
कुणी काय घेतलं असं काय च्या त्या गल्ल्याला कुणी होल पाडला?
मग ती गल्ला जे आहे का मग त्या कासवाचा पाय नाव आहे एका साईडला, मग ती पैसे ती टाकलं त्यांनी आपल्या गल्ला दाखवत होतं. मला म्हणले पूजा ही कुणी काय केलं, मी म्हणलं कुणी काय माहित नाही मला म्हणलं.
काय मिळालं तुला टिकल्या वाचून?
मग म्हणले आपणची केलंस का माहिती का, ती एका बाजूला कासवाचा पाय असा जळालेला होता, गरम चाकून ही केलं त्याला.
होय.
मग त्यातल्या 2 500च्या नोटा गायब होत्या आणि 2 200च्या नोटा गायब होत्या. त्यांनी म्हणलं याच्यात 500च्या 2 नोटा टाकल्या होत्या, 200च्या नोटा होत्या, तेच गायब झाल्या.
कुठे टाकलंय रे? खूप होतं टिकलं.
आजीने पण 500.
आई कशी बोलली बघितले का? सासूबाई तुझी, माझी आई कशी बोलली?
अयो डायरेक्ट आई म्हणायचं की आता माझ्या सासूबाईवर गेला का, तुमची पण आईच आहे की अगोदर.
मग काय तू म्हणजे परत तू म्हणशील अजून कुठली आई आणली? काय म्हणली बघितले का? ती गल्ला काय कर म्हणली माहितीये का? घरात कोणाला माहित होऊन देऊ नको, फक्त तुमच्या दोघांना माहित असू दे. लय जण टपून आहे त्याव. आणि घरातल्या माणसाला मला
म्हणजे म्हणायचंय काय तुम्हाला तेवढं तर सांगा आधी.
आईचं म्हणणं आहे की बाबा तुमच्या तुमच्या घरातलं
दे दुर्गा बाद झालं.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे घरातल्यांना म्हणजे सांगू नको कोणाला, तुमच्या दोघांना म्हणजे कृष्णाला पिहूला आपणला असं माहिती होऊ देऊ नको.
साऱ्या टिकल्या साऱ्या. हा
की आईचं मला काय कळा नाहीच काय आहे ते.
तिनं
जावा आता मग आईपाशी, आईलाच विचारा तुम्ही असं का बोलली म्हणून आई.
तुला त्यातलं काय वाटलं, वाईट काय वाटलं?
मग हे पोरगी बघा ना.
तू लगेच आली इकडं, का समजवायचं?
अगं अगं सगळं काढ नको.
असंच म्हणलं बघावं भावा प्रियंका ताईंना सांगावं मग तुम्हाला सांगते म्हणून आले. आणि त्यांची चालली होती आवरावर, म्हणले जिंतीला चाललोय, भरत होत्या बॅग येते.
तिला सांगितलं पोरीला मी आता ते गल्याला फिल्याला तिथं गेल्यावर कपाटाला हात लावायच नाही.
ती कुठं काय आपलं दाखवलं म्हणून बघत होत, उगाच तुम्ही बी घेतले मनावर लगेच लय.
काय ओ म्या वरती गेल्यानंतर कपाटाला कशाला हात लावायच नाही काय, एक तर जस करून जायचं नाही, इथं खेळायचं काय.
दुर्गा तू काय केलं दुर्गा?
लेकरांना उगा काय पण बोलायला लागलाय. ती उगा आपल्या कृष्णाने दाखवला म्हणून त्यांनी बघितलं, नाही त्यांना तरी काय माहिती कुठं गल्ला आहे आणि कुठल्या सांदीत ठेवलाय ती म्हणून.
मग काय ते बघितलंय किती मोठा इश्यू होतोय. हे बारक्या बारक्या गोष्टीमुळं उद्याच्याला मोठ्याची भांडणं फिरणं लागायची, असं काय होणार.
अगं टिकल्या नाचू नको टिकल्या कवर मी एक एक चिटकून घेऊ ह्याला.
मी चालले आता राधूला घेऊन.
जा ए तू का पोर हानती घेणे देणे,
तिला चार सबकला पोरगी टिकल्याच होते. अहो किती टिकल्या नाचवलं तिने, अख्खं पाकिट हाप केलं.
मग
बघा की हो का खाली फेकलं बघा हो का, हो का, हो का. ही मी चिटको तिने वळावर फेकते अजून राहिलेले.
तिला पॅन्ट घालून परदेशना गाडीवर बसा.
तिला दोन चापट्या आणल्या आतापासून तर हाय ओन आहे टोन आहे फेकते टिकल्या खाली.
मम्मी ठीक आहे. मम्मी हे घे दुर्गा.
मरू दे तिकडे टाकू दे.
ह्यांचं तर वेगळंच काहीतरी.
नाही दिलं की रडती या.
अवघड आहे बाबा. बरं जाऊ दे मित्रांनो, आता कसं आहे <clears throat> निघालोय आता आम्ही जिंतीला.
ती गाडी आणली का हो? आता ह्याच्यावर बसायचं कसं तिकडं हो.
मग बसू आता कसं पण त्या काय करते आता
बॅग आहे बसायचं कसं?
मग त्याच्यामुळे म्हणती मी राधूला तिकडल्या घरी घेऊन जाते.
तिला तर यायचंय पहिलं.
सकाळच्या पारी तर यायचे की नुसतं रात्र तर उजडायची. सकाळ सकाळ जायचे 6 वाजता तिथंच पहाटच उठायचे आपल्याला.
पोरं तिथं काय होईल तेवढं समजा मला सांगतात पूजा, समजा गोष्टी आल्यापासनं संध्याकाळपर्यंत खाया किती दिलं, पूजा काय म्हणली, आजी काय म्हणली, कोण कोण काय काका A to Z सांगत बसतात.
मला माहिती गेली लेकरं सांगतात म्हणून. ए काय म्हणली का सांग.
हा, टिकल्या.
इकडे जा की, तिकडे जा की.
काय तू तर ग पारा माकडा काय बी म्हणायला लागला इतर.
काय म्हणलं,
या पोरावर तर अजिबात विश्वास काय ठेवू नाही.
काय म्हणलं,
काय रे सांग.
कोण काय म्हणलं, आजी काय म्हणली,
माझं नाव सांग.
कसं येतंय जेवाय?
काय खरं काय
तिकडे जावा की.
कोण काय म्हणलं,
पोरग भांडणं लावताय का काय करताय
काय
माझी म्हणजे इकडे कसं आलंय जेवाय, तिकडे जेवा.
काय म्हणली मोठ्याने सांग.
इकडं जावा तिकडं जावा काय
ए बाबा गप. त्या टिकल्याची वाट लावली का ना पोर आहे का?
काय ना.
हिला हिला अजून एक सपका हाणायचा दाखवत तिला.
बरं असू द्या, चला आता बघा हे असं झालं ते तुम्हाला सांगितलं. आले पूजा, माझं काय नाही म्हणणं, फक्त की बाबा काय गोष्टी असतात त्या किरकोळच गोष्टी असतात 10-5 रुपयाची, त्यासाठी उगं वाद नको लय, सगळ्या गोष्टी करू नका.
पोरीने 10 रुपयाचं पाकिट नासवलं सारं. कसं ग पूजा हो? आणि सगळं फेकलं की दिवाना हो.
ठीक आहे.
काय घेऊ आधीच काढलं असतं का झालं.
चला डायरेक्ट आता जिंतीत गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय आहे ते.
लय भांडण करते.